My name is Aryan Raju Bagul of class third. My school name is Z.P. School, Mogarpada. Babasaheb घटनेची शिल्पकार नव्हते तर अर्थशास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञ, विधितज्ञ, फेमस वकील, उत्कृष्ट राजकारणी, उत्तम प्रशासक होते. इतकंच तर काय, पुणे करार, चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृती दहन, प्रत्येक मानवासाठी लिहिलेले संविधान, संविधानाची विविध तरतुदी, मंत्रिपदे, BA, MA, MSc, PhD, LLB, Barrister of Law यांच्या दाही दिशा व्यापक कामे एका व्यक्तीला जमणे खरंच शक्य आहे. खरंच एक असा एक महामानव जन्माला आला, त्याने दाही दिशा व्यापक कामे केली. त्या महामानवाचं नाव आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणून मला असं वाटतं, माझी भीमाची कीर्ती अमाप आहे, साऱ्या जगावर त्याची छाप आहे. माझी भीमाची कीर्ती अमाप आहे, साऱ्या जगावर त्याची छाप आहे. म्हणून सारी दुनियामध्ये भीम तुमच्या बापाचाही बाप आहे. प्रसंग सांगतो. भीमरावचे पेपर होते. ते व त्यांचे वडील शहरात रूम करून राहत होते. भीमराव पेपरला गेल्यावर त्यांचे वडील भाकरी करून ठेवायचे. भीमराव पेपर आल्यावर भीमराव जेवायला बसले. त्यांच्या वडिलांना विचारले, "बाबा, तुम्ही नाही जेवत का?" त्यांचे बाबा म्हणाले, "तुमचं होऊ द्या, तेव्हा मी जेवणार." पण मग असे करते करते 4-5 दिवस झाले. भीमराव जेवायला बसले. त्यांच्या मनात एक विचार आला की मी माझ्या बाबांना रोज विचारतो की तुम्ही नाही जेवत का? माझ्या बाबा म्हणतात की तुमचं होऊ द्या, तेव्हा मी जेवणार. पण माझ्या झाल्यावर टोपलीत भाकरी शिल्लक राहत नाही. मग मी माझ्या बाबांना विचारलं की तुम्ही नाही जेवत का बाबा? माझ्या बाबा म्हणाले, तुमचं होऊ द्या, तेव्हा मी जेवणार. पण माझं झाल्यावर टोपलीत भाकरी शिल्लक राहत नाही. मग माझे बाबा खातात काय? रामजी बाबा म्हणाले की तुम्ही माझी भूक या भाकरीने भागणार नाही. तुम्ही एवढे मोठे व्हा, एवढे मोठे व्हा, तुमचं मोठेपण बघून माझं पोट भरेल. माझी भूक या भाकरीने भागणार नाही, तुम्ही मिळवलेल्या ज्ञानानं भागेल. परिस्थिती नाही, घरात नीट उजेड नाही, म्हणून आम्ही अभ्यास करणार नाही. त्यांच्या घरात तर वीजच नव्हती. रस्त्यावरच्या खांबाच्या दिव्याखाली त्यांनी शिक्षण घेतलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठात गेले. कोलंबिया विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर असं लिहिलं होतं की शतकातील सर्वोच्च विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तिथे कोणी एक धनीपुत्र शिकायला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 18-18 तास अभ्यास करायचे. तो धनीपुत्र डॉक्टर बाबासाहेबांना म्हणाला की डॉक्टर बाबासाहेब, थोडी झोप घ्या, दुपारचं पोटभर जेवण घ्या. डॉक्टर बाबासाहेब म्हणाले, मला झोपायला वेळ नाही, दुपारचं पोटभर जेवायला माझ्याकडे पैसे नाही. मग तो धनीपुत्र म्हणाला, तुम्ही जगणार कसे? तुमच्या अंगात बळ कसे येणार? मग डॉक्टर बाबासाहेब म्हणाले की जरा खचल्यासारखं वाटतं, तेव्हा माझ्या पुढे राजर्षी शाहू महाराज उभे राहतात. माझ्या हजार दलित बांधव माझ्या नजरेसमोर येतात. मग माझ्या अंगात बळ येतो की मला या लोकांसाठी शिकलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब म्हणजे कोण? डॉक्टर बाबासाहेब म्हणजे मुठीवंड बंड. त्यांच्या देहातील कणाकणातील बंड थैमान घालीत होते. बाबासाहेब म्हणजे गुलामा विरोधाची वज्राची मूठ होय. बाबासाहेब म्हणजे जातीभेदावर, विषमतेवर सोडलेले एक चक्र होय. बाबासाहेब म्हणजे धर्ममार्तंडाच्या वर्चस्वाचा पुतळा पाडून त्याची आतडी बाहेर काढणारी वाघ नखे. बाबासाहेब म्हणजे बाबासाहेबच होईल. मी कुणा पुढे मी झुकणार नाही, मी मोडेल पण वाकणार नाही. कुणा पुढे मी झुकणार नाही, मी मोडेल पण वाकणार नाही. हे वाघाचं पिल्लू हाय, कुण्या कुत्र्याला घाबरत नाही. हे वाघाचं पिल्लू हाय, कुण्या कुत्र्याला घाबरत नाही. या वाघाच्या चाव्या मोर कुणी नजर न कर ना वर. या वाघाच्या चाव्या मोर कोणी नजर न कर ना वर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. Thank you.
संघटित होऊनी संघर्ष करा.